नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळ्याला जशी सुरुवात होते तर त्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये थंडगार ऊसाचा रस हा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच पिणं हे अगदी सुख वाटतं. लहान मुलांमध्ये याचं थोडं जास्तच आकर्षण असतं, पण पालकांनी काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही लहान मुलांना ऊसाचा रस देता तेव्हा बऱ्याचदा आपण पाहतो की हा जो ऊसाचा रस आहे हा मुलांना पचत नाही, तो बाधतो, मुलांना त्यामुळे त्रास होतो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याची तुम्ही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लहान मुलांना ऊसाचा रस कधीपासून देऊ शकता, किती प्रमाणामध्ये द्यायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये द्यायचे आहे, काय काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या केसमध्ये हा ऊसाचा रस मुलांना देणं हे तुम्हाला अवॉइड करायचं आहे. तुमच्याही घरामध्ये मुलं हे वारंवार ऊसाचा रस पिण्याचा हट्ट करत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ऊसाचा रस हा आपल्यासाठी अगदी फायदेशीर आहे, परंतु बऱ्याचदा लहान मुलांना हा व्यवस्थित पचत नाही, त्यांना तो बाधतो. तर यामागे बऱ्याच गोष्टी असू शकतात की ज्या पालकांना माहीत असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ऊसाचा रस हा नक्कीच आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहेच. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की याचे काय काय फायदे आहेत. ऊसाच्या रसामध्ये भरपूर अशा कॅलरीज असतात, यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण सुद्धा आहे आणि त्या कारणामुळे वाढत्या वयामध्ये मुलांचं वजन वाढवण्यासाठी हे एक बेस्ट उपाय आहे. याशिवाय यामध्ये भरपूर असे मिनरल्स आहेत, यामध्ये आयर्न आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, ज्या कारणामुळे बाळाच्या हाडांमध्ये मजबूती येते, स्नायूमध्ये मजबूती येते किंवा बाळाच्या दातामध्ये सुद्धा मजबूती यायला मदत होते. बाळाच्या त्वचेचं आरोग्य सुद्धा उत्तम राहतं. बऱ्याचदा आपण उन्हाळ्यामध्ये पाहतो की लहान मुलांना उन्हाळी लागते किंवा बाळाला सुसू करताना जळजळणं किंवा तिथे खाज येणं किंवा युरिन इन्फेक्शन होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही रेग्युलरली बाळाला ऊसाचा रस देत असाल तर UTI related जेवढ्या काही गोष्टी आहेत तर त्यापासून बाळाला प्रोटेक्शन मिळायला मदत होते. ऊसाच्या रसामुळे आपले रक्त शुद्ध होण्यासाठी मदत होते. या व्यतिरिक्त यामुळे लिव्हरचं आरोग्य सुद्धा उत्तम राहतं, म्हणजेच बाळाचं पोटाचं आरोग्य सुद्धा उत्तम राहण्यासाठी ऊसाचा रस हा अतिशय परफेक्ट असं आहे. या व्यतिरिक्त ऊसाच्या रसामुळे मुलांचा अशक्तपणा कमी होतो. डिहायड्रेशन झालेलं असेल तर त्यापासून सुद्धा मुलांना प्रोटेक्शन मिळायला मदत होते. क्विक एनर्जी देणारा, गोड असणारा, हायड्रेटेड मुलांना ठेवणारा आणि शरीराला थंडावा देणारा हा जो ऊसाचा रस आहे हा उन्हाळ्यामध्ये अगदी वरदान आहे. ऊसाच्या रसामध्ये भरपूर अशा अँटीऑक्सिडंटल प्रॉपर्टीज असतात आणि त्याच कारणामुळे उन्हाळ्यामध्ये होणारे छोटे मोठे जे काही व्हायरल इन्फेक्शन्स आहेत किंवा छोटे मोठे आजार आहेत यापासून सुद्धा मुलांचं रक्षण व्हायला मदत होते. याशिवाय ऊसाच्या रसामुळे मुलांचं जे डायजेशन आहे हे उत्तम राहतं, गट हेल्थ उत्तम राहतं, म्हणजे बाळाला छान अशी भूक लागायला मदत होते. जे काही बाळाने खाल्लेलं आहे हे त्यांच्या विशेष अंगी सुद्धा लागतं आणि म्हणूनच उन्हाळ्याच्या दिवसातच नाही तर जेव्हा जेव्हा तुम्हाला अवेलेबल होईल तर तेव्हा तेव्हा तुम्ही ऊसाचा रस लहान बाळांना किंवा लहान मुलांना जरूर देऊ शकता.
परंतु हा मुलांना बाधू नये किंवा त्याचा इतर कोणता त्रास होऊ नये यासाठी मात्र छोट्या छोट्या टिप्स पालकांनी पाळणं किंवा त्या लक्षात घेणं हे गरजेचं आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की हा ऊसाचा रस तुम्ही कोणत्या वयापासून बाळाला देऊ शकता. बाळ जसा 6 महिने पूर्ण करतो, वरचा आहार तुम्ही द्यायला सुरू करता, तर त्यानंतर ऊसाचा रस सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. पण माझं हे सजेशन राहील की पहिल्या 8 महिन्यापर्यंत मुलांना ऊसाचा रस हा देऊ नका. 8 महिने पूर्ण झालेल्या बाळाला अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये तुम्ही ऊसाचा रस द्यायला स्टार्ट करू शकता. शिवाय या दरम्यान जेव्हा तुम्ही ऊसाचा रस देता तर तो घरामध्ये बनवलेला असायला हवा. हा ऊसाचा रस घरामध्ये कसा बनवायचा आहे याची एक रेसिपी सुद्धा आपण या अगोदर चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये सुद्धा मिळेल. तुम्ही तिथे क्लिक करून तो जो दिवसभराचा डाएट चार्ट आहे ज्यामध्ये ही ऊसाच्या रसाची लिंक, ऊसाच्या रसाची रेसिपी आहे, तर तुम्ही ती रेसिपी चेक करू शकता आणि अगदी साध्या पद्धतीने, इझी पद्धतीने तुम्ही घरामध्ये मुलांना हा रस काढून देऊ शकता. 1 वर्षापेक्षा जे मोठी मुलं आहेत अशा मुलांना तुम्ही दररोज एक छोटा ग्लास ऊसाचा रस हा देऊ शकता. जे बाळ 8 महिन्यापासून ते 1 वर्षापर्यंत आहे अशा बाळाला जो आपला चहा पिण्याचा छोटा कप असतो तर तो कप भरून ऊसाचा रस दिवसभरामध्ये तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने बाळाला द्यायचा आहे. आता हा ऊसाचा रस देत असताना हा कशा पद्धतीचा असायला हवा? मोस्टली तर तुम्हाला घरामध्ये हा ऊसाचा रस लहान बाळांसाठी बनवायचा आहे, पण ते शक्य होत नसेल, तुम्ही जर बाहेरून आणत असाल तर त्यावेळी जिथे हा ऊसाचा रस बनवला जातो तर तिथे योग्य ती स्वच्छता मेंटेन केलेली आहे का, खूप जास्त माशा तर नाही येत ना, रस्त्यावरची धूळ खूप जास्त येत नाही ना, या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हा रस तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे आणि तो घेऊन येताना जे काही घरामधलं भांडं आहे हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. मुलांना जर तिथं पिण्याची इच्छा असेल तर घरातून तुम्ही ग्लास किंवा बॉटल घेऊन जा आणि तिथे द्या. तिथले जे ग्लास आहेत तर ते मुलांसाठी वापरू नका किंवा स्ट्रॉचा वापर सुद्धा तुम्ही तिथल्या करू नका. त्या व्यतिरिक्त हा जो ऊसाचा रस आहे हा फ्रेश तुमच्या डोळ्यासमोर काढायला लावा आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी न घालता, बर्फाचे तुकडे न घालता, गार पाणी न घालताचा जो रस आहे हा तुम्हाला बाळाला द्यायचा आहे. आणि हा रस किंवा हे जे काही ऊसाचा रस काढत आहात तर त्यावेळी थोडंसं आलं आणि थोडासा लिंबू जरूर त्यांना ऍड करायला सांगा, ज्यामुळे बाळाला तो बाधणार नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप जास्त काळ तुम्ही जर एखादा ऊसाचा रस घेऊन आलेला आहात, घरामध्ये ठेवलेला आहे, फ्रीजमध्ये ठेवलेला आहे किंवा तो रस काळा पडलेला आहे तर असा रस मुलांना देऊ नका किंवा तुम्ही सुद्धा पिऊ नका. यामुळे बाळाला उलटी होण्याचे किंवा बाळाचं पोट बिघडण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. ऊसाचा रस हा नेहमी फ्रेश असायला हवा. याशिवाय बाळ जेव्हा उन्हातून बाहेरून खेळून येतो तर त्यानंतर लगेचच तुम्हाला ऊसाचा रस बाळाला देणं टाळायचं आहे किंवा ऊसाचा रस पिऊन लगेचच बाळाला उन्हामध्ये खेळायला किंवा फिरायला पाठवायचं नाही. एक अर्धा ते पाऊण तास जाऊ द्यायचा आहे, शरीराचं जे टेम्परेचर आहे हे नॉर्मल होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच ऊसाचा रस बाळाला द्यायचा आहे. या व्यतिरिक्त रस पिऊन झाल्यानंतर लगेचच थंड पाणी बाळाला द्यायचं नाही किंवा थंड पाणी पिऊन झाल्यानंतर लगेचच बाळाला ऊसाचा रस प्यायला द्यायचा नाही.
या दोन्ही केसमध्ये बाळाचं पोट हे बिघडू शकतं, बाळाला हा ऊसाचा रस बाधू शकतो. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की जेव्हा बाळाला सर्दी, कफ, खोकला होतो किंवा बाळ उलटी करत असतो किंवा बाळाला ताप आलेला असतो तर त्यावेळी ऊसाचा रस देऊ शकतो का? तर या तिन्ही केसेसमध्ये बाळासाठी ऊसाचा रस हा एका मेडिसिन प्रमाणे काम करतो आणि अशा वेळी बाळाला ऊसाचा रस देणं हे अत्यंत फायद्याचं सुद्धा ठरतं. पण एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे, जेव्हा बाळाला जुलाब होत असतात किंवा पोटामध्ये खूप जास्त गॅस झालेला असतो किंवा पोट दुखत असतं तर त्यावेळी मात्र तुम्हाला ऊसाचा रस देणं हे टोटली अवॉइड करायचं आहे. ऊसाच्या रसामुळे जुलाब हे जास्त वाढू शकतात किंवा पोटामध्ये जे काही दुखतं आहे तर त्याचा पेन थोडासा जास्त वाढू शकतो. जर बाळाला कावीळ झाली असेल तर त्यावेळी सुद्धा ऊसाचा रस देणं हे अगदी फायद्याचं ठरलं जातं. तर या काही गोष्टी होत्या लहान बाळांना किंवा लहान मुलांना ऊसाचा रस देण्याबाबत. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.